नमस्कार सर.
नमस्कार, बोला.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आज बघा असलं भयंकर आभाळ आलेलं आहे.
हं, हं.
तर हे आज कुठं कुठं पाऊस पडणार, कोणत्या जिल्ह्याला आज इशारा आहे, ते सविस्तर आम्हाला आढावा द्या.
आज जास्त वातावरण जे आहे ते मराठवाड्याच्या सबंध जिल्ह्यामध्ये आणि तुम्हाला मागेही सांगितलं होतं की किरकोळ सरी किंवा मध्यम सरी याच्यामध्ये 25% ते 30% कॅपॅसिटीनुसार पडणार आहे.
हं,
क्वचितच काही ठिकाणी मध्यम सटकारा किंवा पेंडवलचा पाऊस होईल. मोठी कंडिशन याच्यामध्ये नाही आहे. याच्यात मेन कारण काय आहे 23 डिसेंबरच्या अंदाजामध्ये की वातावरणामध्ये जी गरमी पाहिजे तेवढी गरमी नाही आहे. झाकाळलेली परिस्थिती आहे.
हं,
अंधारल्यासारखं वातावरण, ढगाळल्यासारखं राहून राहून येते सकाळपासून. तर अशी कंडिशन लातूर जिल्ह्यामध्ये आहे, परभणी परिसर आहे, तुमचा माजलगाव पट्टा आहे, बीड जिल्हा आहे, जालन्यातही बऱ्याच ठिकाणी अशी कंडिशन आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपण पाहिले स्टेटमेंट सगळं वातावरणाचं, तिथे सुद्धा तशी कंडिशन आहे. अकोल्याच्या दक्षिण भागामध्ये देखील हलक्या सरींचे स्वरूप देखील पाहायला मिळेल. हिंगोली, यवतमाळ हे दोन्ही जिल्हे चांगल्या वातावरणाच्या रडारवरती आहे. खराब वातावरण इथे राहू शकतं. नाशिक जिल्हा, पश्चिम महाराष्ट्र हे देखील ह्या वातावरणाच्या रडारवरती चांगल्या पद्धतीनं असणार आहेत.
हं,
पण मोठी गारपीट कंडिशन, विजांचा धोका जसं मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलेलं होतं इतर माध्यमांच्या माहितीनुसार, तर असे प्रकार याच्यामध्ये घडणार नाही, कारण की ह्युमिडिटीची लेवल जी आहे ती याच्यामध्ये नाहीये. आता वातावरणाचा सगळ्यात जास्त प्रभाव जो आहे तो माजलगाव पट्टा सुद्धा याच्यामध्ये येतोय. घनसावंगी, अंबड, परतूर, सेलू, मानवत पट्टे हे देखील आहेत. जिंतूर परिसर देखील याच्यामध्ये जास्त वातावरणाच्या रडारवरती येतोय.
हं,
ही आजची कंडिशन 23 डिसेंबरची कंडिशन. आणि त्याचबरोबर 23 डिसेंबरची संध्याकाळ देखील मोठ्या वातावरणाच्या रडारवरती राहणार आहे, ते देखील आपण थोडक्यात पाहूयात. तर 5-6 वाजता अकोला, अमरावती ह्या म्हणजे ह्या वातावरणाच्या रडारवरती आहे, त्याचे पूर्ण आपण डिटेल्स तुम्हाला देऊयात.
हं,
तर अकोला, अमरावती हे त्या 24 तासामध्ये म्हणजे 24 तारखेच्या 4 वाजेपर्यंत इथे देखील वातावरण मोठ्या संख्येने ढगाळलेली परिस्थिती हे देखील पाहायला मिळणार आहे. आणि विशेष करून वातावरणाची जी रेलचेल आहे, रेलचेल ज्याला आपण म्हणतो की जास्त गर्दी होणं, हा देखील अकोला, अमरावती, अहिल्यादेवीनगर परिसर, छत्रपती संभाजीनगर, पैठण परिसर, भोकरदन, जाफराबाद, कन्नड, सिल्लोड एरिया, त्यानंतर सांगली परिसरामध्ये देखील उद्याच्या तारखेला, उद्याच्या डेटला ही दुपारनंतर किंवा सकाळच्या पारी देखील वाढण्याची शक्यता तितपट जास्त आहे.
हं, हं,
त्यामुळे शेतकऱ्यांनी ह्या वातावरणाचा जास्त धास्ती किंवा हे धरू नये आणि आपले जे डेली कामकाज चालू असतं त्या कामकाजानुसार आपले वर्किंग चालू ठेवायचे. वातावरण हे होत राहणार आहे. वातावरण हे जवळपास गुरुवारपर्यंत, शुक्रवारपर्यंत महाराष्ट्रामध्ये आहे.
हं,
विशेष करून बुधवारपर्यंत हे वातावरण राहील. म्हणजे आजचा सोमवार आणि मंगळवार ही जास्त आहे, म्हणजे 23 डिसेंबर आणि 24 डिसेंबर हे वातावरणासाठी जास्त आहे. आणि त्यानंतर गुरुवारी हे वातावरण कमी होऊन जाईल. किरकोळ ढगाळ वातावरण हे पश्चिम महाराष्ट्रात या काळात राहील. आणि त्यानंतर 27-28 जो आपण WD सांगितला आहे तो अशाच पद्धतीनं थोडा मोठ्या संख्येनं उत्तर महाराष्ट्र, विदर्भामध्ये, खानदेशामध्ये आपला प्रभाव टाकणार आहे.
हं,
लाईव्हच्या माध्यमातून देखील त्या गोष्टी आपण सांगितलेल्या आहेत.
हं.
तरी सर हे आता किती तारखेपर्यंत पाऊस आहे?
हे आपल्याला हे असं वातावरण 2 दिवस मधात गॅप जर झाला तर हे जवळपास आठवडाभर चालेल.
हं.
म्हणजे 29 तारखे आपण कन्फर्म केलेली आहे, कदाचित एक दिवस लांबू शकतो 30 तारखेपर्यंत. पण जास्त प्रभाव असणाऱ्या तारखा तुम्हाला मी पुन्हा एकदा डिक्लेअर करून सांगतो.
हं.
23 आणि 24 ह्या मध्यम स्वरूपाच्या बारीक बुरबुरीच्या आहे हे आणि ढगाळ वातावरण खूप असणार, म्हणजे 80% क्लाउड कव्हरिंग आणि हलक्या धारांचं हे वातावरण हे 23 आणि 24 डिसेंबरला आहे.
हो.
आता 27-28 डिसेंबरला काय होणार आहे? 27 डिसेंबर 28 डिसेंबर हे उत्तर महाराष्ट्र सगळ्यांना समजतोय, विदर्भाचा भाग आणि खानदेशचा भाग, तर या भागामध्ये मोठ्या थेंबाचा पाऊस येण्याची शक्यता दाट आहे. आणि याच्यामध्ये प्रमाण देखील पावसाचं पेनवणी किंवा एखाद दोन गावांना चांदणभरी होऊ शकतं. आणि टक्केवारीची ह्याची जशी आपण 20-25% सांगितले त्याची 35 ते 40 वरती जाते आहे.
हं.
त्याच्यामध्ये जिल्हे देखील आपण डिक्लेअर केलेले आहेत. आणि हे कंडिशन 28 आणि 27 आणि 28 वर जास्त भर दिलाय, 29 तारखेपर्यंत राहील.
हं.
कदाचित वाढलं वातावरण वाऱ्यामुळं तर एक दिवस पुन्हा लांबीन 30 पर्यंतच राहील याची मजल. आणि नंतर ढगाळ वातावरण हळूहळू कमी होत 2 डिसेंबर पासून, सॉरी 2 जानेवारी पासून 2025 मध्ये थंडी ही पूर्ववत होईल, म्हणजे पहिल्यासारखी थंडी यायला सुरुवात होईल.
हं. चालतंय सर, धन्यवाद तुम्ही सांगितल्याबद्दल हवामान.
नक्कीच.